ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं नीरा स्नान म्हणजे नीरावासियांसाठी जणू दिवाळी दसराच. सकाळपासून नीरा गावातील स्थानिक माऊलींच्या स्वागताची जोरदार तयारी करत असतात. येथील स्थानिकांसोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता नीरेच्या काठावरती आहे आणि नीरेच्या काठावरती जे दत्त मंदिर आहे त्या दत्त मंदिरामध्ये माऊलींच्या स्वागताची जोरदार तयारी सुरू आहे. काही महिला वारकरी आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याबरोबर चर्चा करूया.
पंचवीस वर्ष झालं माऊलींची सेवा करतो. माऊली स्नानाला दत्त घाटावर येते तेव्हा आम्ही फुलांच्या पायघड्यांची रांगोळी असते, ती फुलांच्या फुलं पाकळ्या करायची तयारी चाललेली आहे आणि आनंदमय वातावरण आहे. आणि माऊली येणार म्हटल्यावर आमच्या नीरा नदीच्या काठावर किंवा नीरेमध्ये आमचा एक सण उत्सवच असतो.
बरं, आपण अजून एक वारकरी माऊली आहेत आपल्या बरोबर.
मला देवाचा नाद आहे, म्हणजे विठ्ठलाचा. मी सगळ्यांना रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणत असते, म्हणजे एक प्रकारची सेवाच करत असते देवाची. आणि मी जे बोलते ते समोरच्यांना पण बोलावं आवडीनं आणि त्यांना पण आनंद व्हावा ही माझी इच्छा असते. आणि मला आज योगाला की ही एवढी अद्भुत कसं म्हणजे इतकं भारी वाटतंय ना इथे येऊन, एवढी सेवा करायला भेटत्या आणि यांचा या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला आनंद होतोय.
वा, आपण अजून काही माऊली आहेत, आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. बोला.
आणि आता आम्ही इथे माऊलींचं नीरा स्नान बघण्यासाठी आलेलो आहोत, पण आम्हाला गुरुजी म्हणाले की तुम्ही आज सेवा करू शकता का फुलांच्या पाकळ्या करण्याची, त्यामुळे आम्हाला एक संधी मिळाली, ह्यात आम्हाला खूप छान वाटलं.
मी पहिलीच वेळ आहे, मला वाट मला दिंडीचा सोहळा बघायचा होता म्हणून मी आले. पहिलीच वेळ आहे माझी, माझ्याबरोबर कोणच नाही, आम्ही दोघीच आहे.
पंधरा वर्ष झाले मी या दिंडीत आहे. माझा खूप संसार बेकार होता, पण या माऊलीच्या कृपेने लय छान फुलावानी सजून गेला माऊली.
वा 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 वा, टाळ्या वाजवा. आपण सगळ्यांनी स्वागत करूया. आपण ह्या ज्या सगळ्या महिला या ठिकाणी आहेत, वारकरी आहेत आणि ह्या सगळ्या जणी आता माऊलींच्या स्वागतासाठी ही फुलं आहेत आणलेली आणि त्या फुलांची जय्यत तयारी आता नीराकाठावरती सुरू आहे. कॅमेरामॅन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी नीराकाठावरून.
या सर्व माऊलींनी नीरा स्नानासाठीची जय्यत तयारी केलेली आहे आणि याद्वारे वारकऱ्यांची सेवा व्हावी आणि त्यातूनच पंढरपूरच्या विठ्ठल रखुमाईची सेवा आपल्या हातून व्हावी हा एक प्रांजळ असा निर्मळ असा उद्देश मनात ठेवून ही सर्व सेवा करण्यात येते. नीरा स्नानाला एक विशेष महत्व या वारीमध्ये असतं आणि ज्ञानोबांच्या पादुकांना नीरा स्नान घालण्यात येतं आणि तो त्यांच्यासाठी एक सणासारखा असतो, दसरा दिवाळीसारखाच असतो आणि याची उत्सुकतेने ही सर्वजण वाट पाहत असतात आणि त्यासाठी जय्यत तयारी देखील करण्यात येते.